हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. पारंपरिक पद्धतीने बनवूया शेपूची भाजी. गॅसवर कढई तापत ठेवूया. या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि ही लसणाची पात घेतलेली आहे, तर ती मिक्सरला वाटून घेऊया. त्यामध्ये साधारण दीड चमचा तेल टाकून घेऊया. दीड ते दोन चमचे तेल टाकायचं. तर हे लसणाचे तुकडे टाकून घेत आहे. पाव चमचा जिरे टाकून घेऊया. लसूण व्यवस्थित फ्राय झालाय तर त्यामध्ये हा मी अर्धा कांदा टाकून घेत आहे. त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा कांदा. कांदा थोडासा परत देऊ द्यायचा. चिमूटभर हिंग, प्रमाणानुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. जास्त पण मीठ नाही टाकायचं भाजीमध्ये, कारण भाजी शिजल्यानंतर कधी कधी ती भाजी थोडीशी कमी होते. लसणाची पात घेतलेली आहे तर ती पण आपण परतून घेऊया, म्हणजे त्यामधला कच्चेपणा कमी होऊन जाईल. आता आपण जे मीठ टाकलंय तर त्यामुळे या ठेच्याला पण छान अशी चव येईल. ही मुगाची डाळ दोन मिनिटं फक्त भिजून ठेवलेली होती तर ती पण त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे छान परतली जाईल. मुगाची डाळ आणि शेपूची भाजी याचं कॉम्बिनेशन खूप छान जमतं. भाजीचे जरी ढेकर येत असतील, म्हणजे असे करपट असे थोडेसे हे होतं, वासाला जरी हे असली तरी पचनासाठी ही शेपूची भाजी खूप त्यांची डिलिव्हरी झालेली असते तर त्यांना अशी ही शेपूची भाजी खाण्यासाठी दिली गेली पाहिजे. यामुळे आपल्या आपलं पचन व्यवस्थित होतं. आता आपण ही शेपू सगळी व्यवस्थित अशी एकत्र केली आहे. दोन मिनिटं शिजू देऊया. भाजी पूर्ण व्यवस्थित अशी एकत्र करून घेतली आहे आणि आता आपण भाजीवर झाकण न ठेवता ही व्यवस्थित अशी शिजून घेऊया. त्या भाजीचंच आपोआप असं पाणी सुटतं व्यवस्थित आणि त्यामध्ये ही भाजी शिज शिजली जाते. शिजली की नाही हे चेक करूया. त्यासाठी डाळ शिजली की नाही ते बघायचं आणि भाजीचा देठ बघायचा. आता आपली ही भाजी तर छान शिजली आहे आणि हिरवी हिरवीगार मस्त दिसतीये. तर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत शेंगदाण्याचा कूट. जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. या पालेभाज्यांमध्ये अशा पद्धतीचा हा जाडसर शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. साधारण तीन साडेतीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मुगाची डाळ घालून पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही शेपूची भाजी खाण्यासाठी तयार. पारंपरिक पद्धतीने मूग डाळीचा वापर करून बनवा हिरवीगार शेपूची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.